कधी कधी असं होतं की आपल्याकडे खूप सारे ब्लाऊज शिवायला असतात आणि वेळ मात्र कमी असतो. त्यावेळेला काय करायचं, जे एकसारख्या मापाचे एकाच मापाचे जे ब्लाऊज आहेत ते एकसाथ कटिंग करायचे. आता ज्या अर्थी माझ्याकडे हे दहा ब्लाऊज आहेत वेगवेगळ्या मापाचे आणि यामध्ये चार जे ब्लाऊज आहेत ते एकाच मापाचे आहेत, तर या चार ब्लाऊजांची कटिंग मी एकसाथ करणार आहे. तर ब्लाऊज कटिंगसाठी आपल्याला अस्तर देखील लागणार आहे आणि अस्तरचा शक्यतो मी तागाच वापरते, म्हणजे मला जे जेवढा कापड पाहिजे असेल तेवढाच मी यातून कटिंग करून घेते. तसेच या अगोदरच्या व्हिडिओमध्ये मी एकदम सात ब्लाऊजांची देखील कटिंग दाखवलेली आहे, त्यामध्ये ब्रापट्टी आणि बाहीचेही देखील अचूक प्रमाण दाखवलेले आहे. तर हे सात ब्लाऊज देखील या पद्धतीने येथे कटिंग करून ठेवलेले आहे. तर शिवण्याच्या कामाचा देखील खूप लोड आहे आणि यातूनच मी तुम्हाला दाखवणार आहे की ब्लाऊज शिवण्याचा स्पीड कसा वाढवायचा आणि ब्लाऊजची कटिंग देखील कशी करायची. तेव्हा व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. चला तर मग बघूया आज चार ब्लाऊजांची कटिंग एकसाथ. त्याचबरोबर पसारा देखील खूप वाढला आहे, बघू शकता तुम्ही. आणि बघूया ब्लाऊजची कटिंग. तर ज्या ब्लाऊजची कटिंग करायची आहे ते माप आहे बेचाळीस छातीचे आणि मी जो पॅटर्न वापरत आहे तो आहे चाळीस छा चाळीस छातीचा आणि या चाळीस छातीच्या मापावरूनच मी बेचाळीसच्या मापाची कटिंग करणार आहे. आणि उंचीमध्ये सुद्धा पॅटर्न आहे चौदा इंचाचा आणि जो ब्लाऊज शिवणार आहे त्याची उंची आहे पंधरा इंच तयार, त्यामुळे उंचीमध्ये सुद्धा इथे एक इंच मी वाढवणार आहे. तर खाली एक इंच ब्लाऊज पीसला सोडून वरती पॅटर्न ठेवलेला आहे आणि त्याची आखणी देखील करून घ्यायची आहे. तसेच छातीच्या मापामध्ये देखील एक इंच वाढवून घ्यायचे आहे, कारण पॅटर्न हा चाळीसचा आहे आणि ब्लाऊजचे माप हे बेचाळीस आहे. त्याचबरोबर आवडीप्रमाणे गळ्याची देखील आखणी करून घ्यायची आहे. तर या पद्धतीने आपण पाठीमागच्या भागामध्ये थोडासा बदल करून घेतलेला आहे. आता साईड पट्टीची देखील आखणी करायची आहे. तर साईड पट्टीसाठी कटोरीचा आणि गळ्याचा जो भाग आहे तो जसाच्या तसा आखून घ्यायचा आहे. आता साईड पट्टी पट्टीमध्ये सुद्धा फक्त छातीच्या भागामध्येच ज्याप्रमाणे आपण पाठीमागच्या भागाला एक इंच वाढवले त्याचप्रमाणे साईड पट्टीच्या भागाला देखील एक इंच वाढवून घ्यायचे आहे. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा, म्हणजे तुम्हाला सर्व माहिती सविस्तर आणि व्यवस्थित समजेल. तर या पद्धतीने आपण छातीच्या भागामध्ये एक एक इंच वाढवून घेतले आहे. आता हा जो पॅटर्न तयार झालेला आहे तो आहे बेचाळीस मापाचा.
तर कटोरीमध्ये काहीही वाढवायची गरज पडत नाही, अर्धा इंचाचाच फरक पडतो मार्जिनमध्ये, त्यामुळे कटोरी आपण जशीच्या तशी येथे आखून घेणार आहोत. तर अशा रीतीने सुरुवातीला पाठीमागचा भाग, साईड पट्टी आणि कटोरी हे तीनही भाग आखणी करून घ्यायचे आहेत. आता ह्या आखणी केलेला भागाचा जो ब्लाऊज पीस आहे तर हे चार ब्लाऊजांची कटिंग केलेली आहे आणि एका ब्लाऊज पीसवरती आपण आखणी केलेली आहे. आता आखणी केलेला केलेले अस्तर यावरती ठेवायचे आहे आणि तीनही पार्टची कटिंग देखील करून घ्यायची आहे. तर कटिंगसाठी कात्रीला धार देखील व्यवस्थित असायला पाहिजे. तर या पद्धतीने आपण चार ब्लाऊजांची कटिंग एकदम करून आपला कामाचा स्पीड देखील वाढवू शकतो आणि आपला वेळ देखील वाचवू शकतो. शिवण्याची जर आवड असेल तर शिवत राहा आणि शिकत देखील राहा, त्यातूनच आपल्याला वेगवेगळ्या आयडिया या मिळत असतात. तसेच व्हिडिओ जर आवडला तर लाईक शेअर नक्की करा आणि चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब देखील करा. त्याचप्रमाणे बेल आयकॉनच्या बटनवरती देखील क्लिक करा, म्हणजे माझ्या सर्व व्हिडिओंचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहतील. आणि या पद्धतीने आपण तीनही पार्टची कटिंग देखील करून घेतलेली आहे आणि या आधीच्या व्हिडिओंनासुद्धा तुमचा प्रचंड प्रतिसाद मिळालेला आहे, त्याबद्दल मनापासून आभार. आता यानंतर करायची आहे बाहीची कटिंग. तर बाहीच्या कटिंगसाठी पाठीमागच्या भागाचा तिरका मोंढा येथे मोजून घ्यायचा आहे. तर पाठीमागच्या भागाचा तिरका मोंढा आहे आठ इंच आणि यामध्ये एक इंच मार्जिनसाठी घ्यायचे आहे, म्हणजे आपल्याला येथे आठ अधिक एक म्हणजे बरोबर नऊ इंचाची चार पदरी घडी घालायची आहे शिल्लक कपड्याची. तर दाखवल्याप्रमाणे व्यवस्थित शिल्लक कपड्याची घडी देखील घालून घ्यायची आहे. तर येथे घडीला कापड कमी पडत आहे म्हणून आपण घडी थोडीशी वाढवून घेतलेली आहे आणि या बाहीला जॉईंट देखील येणार आहे. आता तो तिरका मोंढा मोजून घेतला म्हणजे आपल्याला बाहीचा मोंढा मिळालेला आहे. आणि त्यानंतर घ्यायची आहे बाहीची उंची. तर बाहीची उंची आहे पाच इंच आणि मार्जिनसाठी अर्धा इंच. तर अस्तरची बाही आहे म्हणून मार्जिनसाठी अर्धा इंच. त्यानंतर मोंढा खोली घ्यायची आहे तीन इंचावरती आणि आता मोंढा खोली आणि उंची हे दोन पॉईंट आपल्याला येथे मिळालेले आहे. आणि या मोंढा खोली आणि उंची या दोन्ही पॉईंटवरती एक एक इंचावरती आडव्या रेषा आखून घ्यायच्या आहे आणि तिरक्या रेषेमध्ये हे दोन्ही पॉईंट जोडून बाहीचा आकार देखील द्यायचा आहे आणि करायचे आहे कटिंग. तर याआधीसुद्धा मी बाहीचा व्हिडिओ अपलोड केलेला आहे आणि त्यामध्ये सविस्तर आणि व्यवस्थित पूर्ण बाहीची माहिती दिलेली आहे. तर तो व्हिडिओ देखील तुम्ही नक्की बघा. आणि याप्रमाणे बाहीची कटिंग करून पुन्हा त्याची घडी काढून जो राहिलेला दुसरा भाग आहे तो देखील आपण येथे कटिंग केलेला आहे आणि बाहीला जॉईंट येणार आहे तर त्या भागामध्ये तेवढा जॉईंट देऊन बाही कटिंग व्यवस्थित कटिंग करून घ्यायची आहे. तर अशा रीतीने आपण बाहीची कटिंगसुद्धा केलेली आहे आणि हे चार ब्लाऊज आहेत, तर यातील एक ब्लाऊज साधा आहे. बाकीच्या दोन ब्लाऊजच्या अस्तर देखील एकावरती एक ठेवून पहिली बाही ज्या पद्धतीने कटिंग केली तीच त्यावरती ठेवून दो दोनही बाह्यांची कटिंग देखील करून घ्यायची आहे. तर येथे अस्तर थोडे खराब आहे म्हणून कटिंग करून खराब कपडा बाजूला काढलेला आहे आणि दोनही बाह्यांची कटिंग देखील एकावरती एक ठेवून जी बाहीची कटिंग केलेली आहे ती त्यावरती ठेवायची आहे आणि दाखवल्याप्रमाणे आपली येथे तीन बाह्यांची कटिंग तयार होणार आहे. तर आता साध्या ब्लाऊजच्या साधा जो ब्लाऊज आहे त्या बाहीची देखील कटिंग करूया. तर साध्या ब्लाऊजच्या बाहीसाठी सर्व मापे एकसारखीच घ्यायची आहेत, फक्त आपण उंचीमध्ये इथे दीड इंच मिळवणार आहोत आणि सर्व मापे हे अस्तरच्या बाहीप्रमाणेच वापरायचे आहेत. अशा पद्धतीने तुम्ही जर बाही कटिंग केली तर कुठल्याही मापाची बाही तुम्ही कटिंग करू शकता, फक्त बाही उंचीमध्येच कमी जास्त होते, बाकी कुठेही बदल होत नाही. तर ही झाली साध्या बाहीची कटिंग आणि यानंतर आपण करणार आहोत ब्रापट्टीची कटिंग. ब्रापट्टी काढण्यासाठी आपण घेतलेला आहे पाठीमागचा भाग आणि त्यावरती ठेवायची आहे दाखविल्याप्रमाणे साईड पट्टी. आता येथे कमरेचा भाग मोजून घ्यायचा आहे आणि कमरेचा भाग जो काही भरेल त्यामध्ये एक इंच मिळवायचे आहे, म्हणजे येथे कमरेचा भाग आपल्याला मिळालेला आहे. त्याचबरोबर मोंढ्याच्या बाजूने साईड पट्टीच्या साईड पट्टीचा खालचा भाग देखील येथे आपण मोजून घेणार आहे आणि तो भरलेला आहे तीन इंच आणि त्यामध्ये अर्धा इंच घ्यायचे आहे मार्जिनसाठी. तर हा झाला ब्रापट्टीचा मागचा भाग. आता पुढचा भाग घ्यायचा आहे तर आपल्याला माप मिळालेलेच आहे तीन इंच आणि पुढच्या भागामध्ये एक इंच मिळवायचे आहे, म्हणजे पुढचा भाग येणार आहे चार इंचाचा. आणि आता हा चार इंच आणि तीन इंच हे दोन पॉईंट आपल्याला मिळालेले आहे. आता या दोघांचा मध्य घ्यायचा आहे आणि या मध्यावरती सुद्धा तीन इंचाचा एक पॉईंट घ्यायचा आहे. आता आपल्याला इथे तीन पॉईंट मिळालेले आहेत, एक तीन इंच, दुसरा पुन्हा तीन इंच, तर हे दोन तीन इंचाचे पॉईंट जोडायचे आहे आणि त्यानंतर तीन इंच आणि चार इंचाचा हे दोन्हीही पॉईंट आपल्याला इथे जोडून घ्यायचे आहे आणि थोडीशी गोलाई दिल्यानंतर ब्रापट्टी इथे तयार आहे आणि याची करायची आहे कटिंग. त्याचप्रमाणे बाकीचे जे अस्तरचे तुकडे शिल्लक आहेत ते एकावरती एक ठेवायचे आहे आणि बाकीच्या तीनही ब्रापट्ट्या एकावरती एक ठेवल्यानंतर जी कटिंग केलेली ब्रापट्टी आहे ती त्यावरती ठेवून या तीनही ब्रापट्टींची कटिंग करायची आहे. तर या पद्धतीने आपण ब्लाऊजची कटिंग पूर्ण तयार केलेली आहे आणि आपल्याला हे पाच पार्ट इथे लागतात, पाठीमागचा भाग, साईड पट्टी, कटोरी, बाही आणि ब्रापट्टी. तर येथे आपली अस्तरची कटिंग तयार आहे आणि यानंतर आपल्याला करायची आहे मेन कपड्यांची कटिंग.
तर इथे एक साधा ब्लाऊज होता, तर साध्या ब्लाऊजसाठी आपण चार पदरी घडी केलेली आहे ब्रापट्टीसाठी आणि सर्व मापे एकसारखीच घ्यायची आहेत. फक्त पाव इंच माप येथे आपण ब्रापट्टीला कमी घेणार आहोत, कारण खालच्या भागाला घडी असते आणि त्यामुळे आपल्याला इथे मार्जिनची गरज पडत नाही. तर दाखवल्याप्रमाणे साध्या बाहीची देखील ब्रापट्टीची कटिंग करून घ्यायची आहे. यानंतर करूया मेन कपड्यांची कटिंग. आणि मेन कपड्यांची कटिंग करण्यासाठी सुद्धा यामध्ये एक साधा ब्लाऊज आहे तो बाजूला काढलेला आहे आणि बाकी जे तीन ब्लाऊज आहेत ते एकावरती एक ठेवलेले आहे आणि आपल्या अस्तरचे जे पॅटर्न कटिंग केलेले आहे ते सुद्धा याच्यावरती ठेवलेले आहे. तर दाखवल्याप्रमाणे सर्व पॅटर्न एकावरती एक ठेवून कटिंग कर केलेली आहे. तर आता हे सर्व पॅटर्न आपण अस्तर, मॅचिंग अस्तर आणि मेन कापड एकमेकांना जोडून घेणार आहोत. तर या पद्धतीने आपण चार ब्लाऊजांची कटिंग येथे तयार केलेली आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि अगदी कमी वेळेमध्ये आपण इथे चार ब्लाऊजांची कटिंग केलेली आहे. शिल्लक राहिलेल्या कपड्यामध्ये काचपट्टी, बटनपट्टी आणि गळापट्टी काढायची आहे. साध्या ब्लाऊजसाठी पाठीची पट्टीसुद्धा लागणार आहे. तर या पद्धतीने आपण अगदी कमी वेळेमध्ये चार ब्लाऊजांची कटिंग तयार केलेली आहे. त्यानंतर या पद्धतीने सर्व ब्लाऊज गुंडाळी मारून बांधून ठेवायचे आहे, म्हणजे ऐन वे शिवायच्या वेळेला आपली गडबड होत नाही.